नमस्कार, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. संस्थेच्या विविध शाळा, महाविद्यालये, वसतिगृहे तसेच इतर विभागांमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. पाहुयात याचं सविस्तर वृत्त.
संस्थेच्या सेंटर फॉर स्किल्स डेव्हलपमेंटद्वारा बालगृहातील विद्यार्थिनींना गुणवत्ता वाढीसाठी वर्षभरासाठी सर्व विषयांची टेस्ट सिरीज देणगी स्वरूपात मिळवून देण्यात आली. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या वेणूबाई बालगृहातील विद्यार्थिनींसाठी टेस्ट सिरीज हस्तांतरणाचा कार्यक्रम पार पडला. संस्थेच्या सेंटर फॉर स्किल्स डेव्हलपमेंट विभाग याकडून सी एस डी द्वारा आपल्या बालगृहातील दहावी व बारावीच्या चौतीस विद्यार्थिनींसाठी वर्षभरासाठी सर्व विषयांची दरमाही टेस्ट सिरीज देण्यात येणार असून याचा आपल्या विद्यार्थिनींना लाभ होणार आहे. संस्थेच्या के बी जोशी महाविद्यालयाच्या वतीनं तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी क्विक हिल फाउंडेशनच्या अंतर्गत असलेल्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या प्रकल्पाच्या निमित्ताने विद्यार्थिनींकडून मुळशीमध्ये सायबर रॅली व पथनाट्याचे आयोजन करण्यात आले. यात वीस निवडलेल्या विद्यार्थिनी आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या तीस विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. संस्थेच्या सातारा येथील कन्या शाळेत अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी पथनाट्याचे सादरीकरण केले. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी प्राचार्य माननीय सौभाग्यवती दोंडे मॅडम यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. संस्थेच्या सर ससून डेव्हिड व चितळे वसतिगृह येथे आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. वसतिगृहाच्या विद्यार्थिनींसाठी आषाढी वारीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सर्व स्टाफ व विद्यार्थिनींनी मिळून विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची सुंदर सजावट केली. यानंतर दुपारी विठ्ठल आणि रुक्मिणी यांचे आगमन झाले. विधिवत पूजा आणि आरती करून प्रसादाचे वाटप करण्यात आले. संस्थेच्या शिशुविहार प्राथमिक शाळा कर्वेनगर येथे डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या जयंतीनिमित्त विविध मनोरंजन आणि ज्ञानवर्धक कार्यक्रमांची साखळी गुंफत भरघोस कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. हा दिवस सर्वांसाठी भौगोलिक पर्वणीचा ठरला. या दिवसाचे प्रमुख आकर्षण म्हणजे प्रथम दिला जाणारा डॉक्टर जयंत नारळीकर पुरस्कार होय. डायरेक्टर प्रोफेसर आर श्री आनंद आणि डॉक्टर भूषणजी पटवर्धन आणि माननीय गिरीशजी प्रभुणे यांच्या हस्ते पहिला जयंत नारळीकर पुरस्कार प्रदान करण्यात आला.
संस्थेच्या महिलाश्रम वसतिगृहात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. एकादशीनिमित्त सायंकाळी पाच ते सात या वेळेत संस्थेच्या इचलकरंजी हॉलमध्ये पारंपरिक पालखी आणि युवा कीर्तनकार युगंधरा पाध्ये यांचा कीर्तन सोहळा पार पडला. या सोहळ्यात तिने संत तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज आणि सावतामाळी महाराज यांचे विचार कीर्तनातून प्रभावीपणे मांडले. संस्थेच्या अरुणी विद्यामंदिर कर्वेनगर शाखेत अभिनव पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. नव्या शैक्षणिक धोरणानुसार तसेच मुलींना आपली प्राचीन संस्कृती, परंपरा यांची माहिती व्हावी यासाठी अरुणी विद्यामंदिर शाळेत उपनिषद ही संकल्पना यंदा वर्षभराच्या कार्यक्रमांसाठी निवडली आहे. पारंपरिक उत्सवाबरोबरच गुरूंच्या प्रतिमा, ज्ञानेश्वरी, दासबोध आणि गुरुचरित्राच्या ग्रंथाचे पूजन करण्यात आले. सोप्या पद्धतीने ते मुलींपर्यंत पोहोचवण्यासाठी यंदा इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनींनी नचिकेता व यमाच्या गोष्टीवर आणि सत्यकाम जाबालच्या कथेवर आधारित नाटिका सादर केली. संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहात दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात वसतिगृह प्रमुख दौंडकर मॅडम, मुली आणि स्टाफ यांनी अण्णा आणि बाया यांच्या प्रतिमेचे पूजन करून आणि सर्वांनी आश्रमगीत म्हणून कार्यक्रमाला सुरुवात केली. संस्थेच्या व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी head boy, head girl, vice captain, शिस्तमंत्री, पर्यावरण मंत्री, सांस्कृतिक मंत्री आदी पदांसाठी निवडणूक पार पडली. देशातील लोकशाही, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुकांविषयी विद्यार्थिनी ऐकून असले तरी हा प्रत्यक्ष अनुभव त्यांना घेता यावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. संस्थेच्या एरंडवाणा येथील शिशुविहार शाळेत वृक्षदिंडी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर युवा कीर्तनकार युगंधरा मंदार पाध्ये आणि मुख्याध्यापिका शीतलताई यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची आरती करण्यात आली. साखरफुटाणे खडीसाखरेचा नैवेद्य समर्पित करण्यात आला. संस्थेच्या सॉफ्ट हॉस्टेलमध्ये आषाढी एकादशी निमित्त छोटा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये हॉस्टेल प्रमुख देदाळे मॅडम, मुली तसेच ॲडमिशनला आलेले पालक आणि मुली व इतर स्टाफ, हाऊसकीपिंग स्टाफ या सर्वांनी मिळून विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करून आरती केली. त्यानंतर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम झाला. मुलींनी फुगड्या खेळल्या आणि हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. संस्थेच्या वाई येथील कन्याशाळेमध्ये आषाढी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सुरुवातीला मुलींची दिंडी काढण्यात आली. त्यानंतर मुलींनी अभंग गायन केले आणि नंतर हरिपाठ सादर करण्यात आला. हरिपाठ सादरीकरणानंतर कीर्तनकार पूर्वा काणे हिचे कीर्तन झाले. या कार्यक्रमात शाळा समिती सदस्य रमेश कोरडे, सौभाग्यवती अंजली काणे, शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय भोये, पर्यवेक्षिका गुंजारी, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते.
संस्थेच्या कामशेत येथील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना आपली संस्कृती, परंपरेची ओळख व त्यांच्यामध्ये भक्तिभाव जागृत व्हावा यासाठी शाळेपासून ते कामशेत शहरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत दिंडीचे आयोजन करण्यात आले. अभंग स्पर्धेचे देखील आयोजन करून आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात आश्रमशाळेमध्ये पालखी तसेच विठ्ठल रुक्मिणी आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन कामशेत शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक श्री शंकर नाना शिंदे, कामशेत पोलीस स्टेशनचे कर्मचारी माननीय श्री मानेसाहेब, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक माननीय श्री प्रदीप वाजे सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अनिता देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेच्या सातारा येथील जानकीबाई प्रेमसुख शाळेच्या प्रवेशद्वारापाशी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे पुष्पवृष्टी करून आणि फुले देऊन तसेच पाऊलखुणांचे ठसे घेऊन ढोल तासांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. या शुभेच्छा समारंभासाठी शाला समिती सदस्या श्रीमती देशपांडे मॅडम या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. संस्थेतील संगोपन पाळणाघर येथे दीड ते दहा वर्ष वयोगटातील मुलांनी वारकरी पोशाख परिधान करून संस्थेच्या आवारात पांडुरंगाचा नामघोष करत भजन पूजन करून पालखी सोहळा जल्लोषात साजरा केला. त्याचबरोबर पाळणाघरात प्रत्येक महिन्यामध्ये देऊ आकार कोवळ्या मनाला नामक व्याख्यानमाला देखील आयोजित करण्यात आली होती. ही व्याख्यानमाला संस्थेतील सर्व पालकांसाठी विनामूल्य असून यामध्ये लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासंबंधित तज्ज्ञांकडून मार्गदर्शन केले जाते.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. आपल्या संस्थेच्या यूट्यूब चॅनलवरून विविध कार्यक्रम प्रसारित होत असतात. या कार्यक्रमांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायचं विसरू नका. पुन्हा भेटू पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.